बातमी प्रसारित केली होती, घनकचरा प्रकल्प व्यवस्थापन, ग्रामपंचायत Harsul. आणि त्याच्यामध्ये मी जी समस्या आहे माझ्या बातमीच्या माध्यमातून मी मांडलेल्या आहे. एवढ्या समस्या ऐकून, पूर्ण बातमी पूर्ण महाराष्ट्रातनी प्रसारित होऊन, सगळ्या लोकांनी बघून अजूनसुद्धा कुठल्याही प्रकारची यावर कारवाई केलेली नाही आहे. माझं म्हणणं कसं आहे की तुमची हुकुमशाही आहे का या गोष्टीवर? आपण सगळ्यांना एक माझं एवढं म्हणणं आहे की गावासाठी आपण हा प्रकल्प घनकचरा म्हणून निर्मित केलेला आहे, कोण्या एकट्यासाठी नाही आहे. आता तुम्ही बघू शकता, दाखवा इथं भाऊ, गाय वासरू हे तिकडे बघा, चहा जागा, तिकडे खुर्ची, अशा म्हणजे कोणी एकाने प्रकल्प दिलेला आहे काही शासनानं? नाव ठेवलं तुम्ही घनकचरा प्रकल्प ग्रामपंचायत Harsul, आणि एकच कोणीतरी व्यक्ती याच्यावर हे करत असेल तर हे अन्याय आहे ना गावासाठी. जे गावासाठी आपण शासनानं हजार रुपये, कोटी रुपये खर्च करून तुम्हाला प्रकल्प दिलेला आहे, त्या प्रकल्पाचं जे नियोजन आहे ते सगळ्या गावासाठी आहे, एकट्यासाठी नाही आहे. आपण बघू शकता या प्रकल्पाचा कसा भट्ट्या बोळ केलेला आहे. म्हणून माझा हेच म्हणणं आहे की कालची दिलेली बातमी, कालच्या बातमीला तर काही सपोर्टच नाही, पण अजूनसुद्धा आज मी या रोजी इथं आलेलो आहे तरीसुद्धा आहे तसंच कार्यक्रम चालू आहे. आतमधलं दाखवून द्या, जसं आहे तसंच कार्यक्रम चालू आहे. मला हेच म्हणणं आहे की गावाचा योजना गावालाच पर्यंत पोचल्या पाहिजे आणि सगळ्या गावासाठी ही जी योजना आहे, कोणती आहे, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, मग त्याची आपली सायकलही चालली पाहिजे किंवा जे काय घनकचरा व्यवस्थापन आहे तेही चाललं पाहिजे. आणि त्याच्यामुळं माझा अजून डबल मी परत व्हिडिओ टाकत आहे बरं का याच बातमीवर. का टाकत आहे की काल मी टाकलेल्या बातमीवर कुठलाही प्रकारचा परिणाम झालेला नाही. काल शासकीय अधिकारी आमच्या गावात येऊन गेले किंवा नाही गेले मला माहीत नाही. शासकीय असो, प्रशासकीय असो, मला काही घेणं नाही. मी फक्त गावाच्या आणि जनहितासाठी ही बातमी प्रसारित करत आहो. आणि या लोकांनी 2 दिवसाच्या आत हा प्रकल्प मला हा जे शासकीय घनकचरा आहे मोकळा करून द्यायचा आहे गावासाठी. त्याचा उपयोग ग्रामपंचायत त्याचा उपयोग जे आहे ते ग्रामपंचायत त्याचं नियोजन लावायचं आहे, पण हे पहिले मोकळं करून द्या. ज्याचं कोणाचं आहे ते मला माहीत नाही आहे. या जनहितासाठी मी आता ही बातमी लावून धरणार आहे आणि शेवटपर्यंत या बातमीसाठी मी झटणार आहे. कॅमेरामॅन वैभव पवनेसह नितीन भास्कर, धन्यवाद.